नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांच्या विविध अंगांच्या स्वच्छतेबद्दल बोलणार आहोत. जसं त्याचं टाळू, त्याचं नाक, त्याचं कान, त्याचे डोळे, प्रायव्हेट पार्ट्स याच्याविषयी आपण बोलणार आहोत की ते स्वच्छता कशी करायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला जन्म झाल्यानंतर जी टाळू म्हणतो आपण डोक्यावरची, ती खूप नाजूक असते आणि बरेच जण त्याला हात लावायला सुद्धा घाबरतात आणि त्या भागामध्ये आंघोळ करताना जास्त घासत नाहीत, चोळत नाहीत किंवा खूप सतत त्याच्यावर तेल टाकत राहतात आणि ती जागा अगदी ओली ठेवतात आणि त्यामुळे काय होतं की त्याच्यावर अशी पापडीसारखी बांधली जाते ज्याला आपण डॅन्ड्रफ म्हणू शकतो. डॅन्ड्रफ हा अस्वच्छतेमुळेच होत असतो आणि ह्या भागामध्ये डॅन्ड्रफ जर झाला तर त्यांना पापडी बांधली जाते आणि ती जर कडक झाली आणि ती जर काढायचा प्रयत्न केला तर तर त्याच्यामुळे बाळाला इजा होऊ शकते, रक्त येऊ शकतं. त्याच्याबद्दल स्वच्छता करणं हे खूप गरजेचं आहे. तर त्या भागामध्ये एवढं काही घाबरून जाण्यासारखं नसतं की अजिबात हात लावायचा नाही, खूप नाजूक असा विषय आहे आणि आपण जर तिथं हात लावला तर काहीतरी होईल, तसं काहीच नसतं. फक्त तो अनकम्प्लीट भाग असतो बाळाचा की तो कंप्लीट झालेला नसतो आणि म्हणून तिथं तसं मऊ सारखं लागतं. तर आपण त्या भागाची स्वच्छता करताना साबण लावून किंवा शॅम्पू लावून जे पण आपण आंघोळ करतो त्याच्याने व्यवस्थित धुवायचं, कोरडं करून पुसायचं, अगदी गरजेपुरतंच तेल तिथे टाकायचं, दाबायचं नाही आणि अशा प्रकारे आपण त्याची स्वच्छता करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे नाक. नाकाला आपण आंघोळ करताना पालथं करून बाळाला आपण पारंपरिक पद्धतीने जशी पायावर आंघोळ घालतो त्यावेळेला आंघोळ करताना डोक्यावरून जे पाणी टाकत असतो तेव्हा बाळाचं नाजूक अशा हातांनी ना नाक चोळून त्याच्यातली घाण काढून स्वच्छ करायची किंवा मग ड्रॉप मिळतात, ते ड्रॉप दोन तीन थेंब टाकले की त्याच्यातली जी घाण आहे बाळाच्या नाकातली, त्याच्यात जे कडक असं जे काही स्राव असतो किंवा कडक असं काही पापडी बांधली गेलेली असते ती त्याच्याने निघून बाळा शिंक देतं, त्याच्याने ते निघून स्वच्छ होऊ शकतं. त्यामुळे त्याच्या पण नाकाची पण स्वच्छता करताना तेवढं लक्ष द्यायचं की आतमध्ये काही राहिलं आहे का, आंघोळ करताना तेवढं स्वच्छ करून टाकायचं. चोवीस तासातून एकदा जरी आपण नाकाची काळजी घेतली तरी पण बाळाला त्रास होणार नाही. काही काही बाळांना कफ जमा होतात आणि कफ जमले म्हणजे बाळाला श्वास घ्यायला त्रास होता आणि बाळ खूप इरिटेट होतं आणि रडतं, त्यामुळे नाकाची स्वच्छता करणं पण तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर डोळे, डोळे पण काही बाळांचे खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे त्याला घाण येणं, लालसरपणा येणं अस होत असतं आणि त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो की आता बाळाच्या डोळ्यांची स्वच्छता कशी करायची. एवढं काही अवघड नाही आहे. आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि जर बाळांच्या डोळ्याला जर लालपणा आहे किंवा घाण येत असेल तर डॉक्टरांना जरूर दाखवायचं. घरगुती इलाज करायचे नाहीत आणि बाळाला ते दाखवून ड्रॉप वगैरे टाकून बाळाच्या डोळ्यांची काळजी आपण त्या पद्धतीने घेऊ शकतो. तसेच कान कानामध्ये ज्या जुन्या आजी वगैरे होत्या त्या कानामध्ये तेल वगैरे टाकून किंवा काही ड्रॉप्स टाकून आपण स्वच्छता करायचे प्रयत्न करतो किंवा एअरबड्स आपण त्याच्या कानात टाकून घाण काढायचा प्रयत्न करतो. तसं काही करायचं नाही. आपण तेल वगैरे तर अजिबात कानात यूज करायचं नाही, त्याच्याने बाळाचा पडदा खूप नाजूक असतो आणि त्याला इजा पोचण्याची शक्यता असते आणि त्यामुळे बाळाचे कान हे डॅमेज होऊ शकतात. त्या केसमध्ये जर बाळाला जर काही खूप जास्त इजा झाली तर बाळ जन्मभरासाठी बहिरं होऊ शकतं आणि त्यामुळे बाळाला तसं काही ट्राय करू नये. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाच्या आंघोळ करताना जर कानात जास्त पाणी जात असेल तर कापसाच्या बोळे फाळे म्हणतो आपण त्याला, ते तयार करून कानात घालायचे, आंघोळ झाल्यावर काढून टाकायचे आणि कॉटनचा कपडा घेऊन अलगद असं वरच्या वर जे पाणी आहे ते टिपून घ्यायचं. त्याच्यात काही टाकायचा प्रयत्न करायचा नाही, त्याच्यामुळे बाळाच्या कानात घाण होणार नाही आणि आपले बाळाचे कान हे स्वच्छ राहायला मदत होईल. आता महत्त्वाचा भाग म्हणजे प्रायव्हेट पार्ट्स. जर बेबी गर्ल असेल तर आपण बरेच जण म्हणतात की व्हाईट कलरचा डिस्चार्ज येतो आणि मग आता काय करायचं. त्या वेळेला बाळाला आपण जेव्हा शी करतं त्यावेळेला आपण बाळाला जे स्वाईप करून घेतो, जे स्वच्छ करून घेतो त्यावेळेला आपण पाठीमागून पुढे असं येणार नाही याची काळजी घ्यायची. कुठल्याही प्रकारचं शॅम्पू साबण वापरायचं नाही आणि जो काही ती बाळ शी करत असेल आणि ती जर त्यांच्या सूच्या जागेवर लागली तर इन्फेक्शन होण्याची शक्यता असते आणि म्हणून आपण ती सुद्धा व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे. बेबी जर बॉय असेल तर त्याचं जी सूची जागा आहे, जी कातडी आहे, ते बरेच जण म्हणतात की ती उघडायची असते, कातडी बाजूला करायची असते, तो प्रकार करायचा नाही. जसजसं बाळ मोठं होईल एक वर्षापर्यंत ती जागा जी असते, जी कातडी असते ती कडक असते आणि जसं जसं बाळ मोठं होईल ती नरम व्हायला सुरुवात होते आणि आपोआप ते बाहेर जाय मागे जायला तयार होते आणि ती आपोआप मागे जाते. आपण आपल्या हाताने तसं काही करायचं नाही. जर आपल्या हाताने आपण कातडी मागे घेतली तिथं रक्त येऊ शकतं, इन्फेक्शन होऊ शकतं आणि बाळाला खूप मोठी इजा पोचू शकते, म्हणून आपण ते प्रयत्न काही करू नये. जर आपल्या बाळाची कातडी खूपच पुढे असेल तर आपण डॉक्टरांना दाखवायचं. फक्त आपण घरी एकच करायचं की हळूवार हाताने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि धुवून आंघोळ झाल्यानंतर पुसून घ्यायचं, फक्त तिथे घाण राहणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे आपण बाळांच्या प्रत्येक पार्टबद्दल हायजीन जर पाळली तर आपलं बाळ निरोगी राहण्यास मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.